या पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे. उजवा पाय सरळ आणि श्वास बाहेर सोडून काही सेकंद आपल्याला गुडघा छातीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी जसे पोझिशन करेल तसं प्रयत्न करा. दोन्ही गुडघे हे पवन मुक्तासनाची पद्धत झाली. सर्वांगासन करूया. पाय सरळ, तळवे आकाशाकडे, दृष्टी आपली अंगठ्याकडे पाहायचं आहे. याच पोझिशनच्या नंतरचे स्टेप हलासन करता येते आपल्याला. एका पायाने, दोन्ही पाय. ज्यांना शक्य आहे त्यांनी मागे आपले पाय अंगठे जे आहेत जमिनीला चिटकवायचे आहेत आणि या पोझिशन मध्ये जितकं सेकंद थांबता येईल तेवढं थांबायचं आहे. रिलॅक्स. आपण हलासन केलो, सर्वांगासन केलो, यानंतर चक्रासन या पद्धतीनं बघा. ज्यांना शक्य आहे त्यांनीच करावे. यानंतरची स्टेप कमरेचे व्यायामासाठी मर्कटासन म्हणतात याला. विरुद्ध दिशेकडे तोंड करायचं आहे. अशी पोझिशन. हे एक दोन दोन स्टेप करूया आपण. मी थोडस फास्टच घेत आहे. यामध्येच दोन्ही पायाच्या मध्ये अंतर ठेवून, गुडघ्यामध्ये अंतर ठेवून ही पोझिशन करायची.
ज्यांना शक्य आहे त्यांनी परत पायाने या इकडील हाताला या पद्धतीने घेऊन जायचं आहे. यातील स्टेप रिलॅक्स. यानंतरचा पाद पश्चिमोत्तानासन असं या आसनाचं नाव आहे. तर या आसनामध्ये आपण पाय सरळ करायचे आहेत आणि अंगठे पकडायचे आहेत. पायाचे अंगठे आपल्याला पकडता आले पाहिजे सरळ. आणि जितकं शक्य आहे तितकं आपला माथा गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यास पाद पश्चिमोत्तानासन असं आपण म्हणतो. तर आसनाचे हे काही प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तसे आणि बरेच असे आसन आहेत, पण वेळेचंही मर्यादा आपण लक्षात घ्यावी लागते. त्यासाठी यानंतर सूर्यनमस्कार हा एका सूर्यनमस्कारामध्ये 12 स्टेप असतात आणि आज आंतरराष्ट्रीय योग दिवस असल्यामुळे आपण काही सूर्यनमस्कार या ठिकाणी आपण करूया. त्या स्टेप सांगेन इथं. धनराज सर, सूर्यनमस्काराची स्टेप सांगू का?
येस सर, येस, सांगा एक.
सूर्यनमस्काराची स्टेप जी आहे या पद्धतीने दोन्ही पाय जोडलेले आणि हात नमस्कार प्रणाम या मुद्रेमध्ये या पद्धतीने आहे. आता एका सूर्यनमस्कारामध्ये 12 स्टेप आहेत. तर 1 ते 2 म्हणजे सूर्यनमस्कार या ठिकाणी आपण करूया. पहिला प्रकार आपण ही पहिली स्टेप आहे, तर यास आपण आता स्टार्ट करूया.
मी प्रत्येक स्टेपला म्हणत जाईन, त्यानुसार स्टेप आपल्याला करायची आहे. की एकम, संस्कृतमध्ये आपण एकम असं म्हणतो. एकम. आता थोडस या ठिकाणी मंत्र पण आहे संस्कृत. सुरुवात करण्याच्या अगोदर ते पटकन काही सेकंदामध्ये म्हणूया. ओम हिरण्मयेन पात्रेण सत्यशापिहितं मुखं तत्त्वभूषण अपावरणो सत्यधर्माय दृष्टे. ओम शांती शांती शांती. सूर्य नमस्कार म्हणत असताना सूर्याची 12 नावे आहेत आणि ती घेण्याची प्रथा आहे. तर आपण नमस्कार करून घेऊया. ओम राम रवये नमः. 1,
द्वे, ही दुसरी स्टेप. आपले तळवे तळपायाजवळ आणले पाहिजेत, गुडघे सरळ.
तिसरी स्टेप,
चौथी, पाचवी स्टेप,
सहावी, सातवी स्टेप,
आठवी स्टेप, नववी स्टेप,
दहावी,
11.
येस, खूप छान संतोषजी सूर्यवंशी सर. ज्यांना जमतंय तेवढं करा, ज्यांना नॉर्मल स्टेप जमतील त्या नॉर्मल करा. पण आज दिवसभर योगा करा. योग दिन तुमच्या आठवणीत राहिला पाहिजे सगळ्यांच्या. ओके, येस.
थोडं स्पीड आणखी एक आपण तीन कमीत कमी 12 तर स्टेप, 12 तर सूर्यनमस्कार घातले पाहिजे, पण आणखी एक 2-3 सूर्यनमस्कार आपण स्पीडने घेऊया. माझ्यासोबत ज्यांना शक्य आहे त्यांनी करा.
ज्यांना शक्य नाही त्यांनी उभं राहून जेवढे आसन जमतील तेवढे करा. येस.
एक ठिकाणी थांबतो मी. हे सूर्यनमस्कार कमीत कमी पहिल्या दिवशी 12 करून 112 पर्यंत किंवा त्याही पेक्षा जास्त आपण वाढवू शकतो आपल्या क्षमतेनुसार. धन्यवाद सर, मला या ठिकाणी संधी दिला त्या निमित्तानं सिस्टीमचे खूप खूप धन्यवाद. आणि तसेच आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व आसनामध्ये सर्व आसन केलो आपण की शेवटी एक शवासन म्हणून असतं, ते काही मिनिट आपल्याला एकदम अंथरुणावरती झोपून ते आसन पूर्ण करून झाल्यानंतरच म्हणजे खऱ्या अर्थाने योगाचे फायदे आपल्याला मिळतात. त्यासाठी फक्त तसं 5-10 मिनिट आपल्याला ते करायचं असतं. फक्त एक 10 ते 15 सेकंद आपण शवासन करूया शेवटचं. दोन्ही पायामध्ये अंतर, दोन्ही हातामध्ये अंतर.
तो सूर्यवंशी सर कंटिन्यू करा. आणि हे Dhanraj sir, आज introduction न घेता direct सगळ्यांनी पौष्टिक सकस संतुलित आहार घ्या, कॉल एंड करा.
Yes sir, yes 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 yes
Okay,
yes sir, yes, thank you sir.
शुभेच्छा द्या सगळ्यांना. ओके.
Yes yes.
1 ते 2 मिनिट मी वेळ घेतो सर. दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि दोन्ही हातामध्ये काही प्रमाणामध्ये अंतर, आणि एकदम रिलॅक्स झोपायचं आहे. हालचाल आपली बंद, डोळे मिटलेले आणि श्वास एकदम सावकाश गतीने घ्यायचा आहे, सोडायचा आहे. दीर्घ श्वास म्हणजे जास्त श्वास आत घ्यायचा, जास्त श्वास बाहेर सोडायचा आहे आणि श्वास घेताना हळुवारपणे घ्यायचा, हळुवारपणे सोडायचा आहे. ओठ आपले बंद असतील आणि मनामध्ये ओम असं म्हणायचं आहे. तसेच आपलं संपूर्ण बॉडी आता योगा व्यायाम वगैरे करून म्हणजे थकलेली असते किंवा केलेलो असतो आपण, तर त्याला रिलॅक्स मिळण्यासाठी हा शवासन हा शेवटचा आसन आहे आणि संपूर्ण बॉडी रिलॅक्स शांत होण्यासाठी ही स्टेप करायची असते. तर हे करत असताना मनामध्ये असं आपल्याला म्हणायचं आहे, तसं मी म्हणेन, तुम्हीही मनामध्ये म्हणू शकता. मी मोठ्या आवाजात असं म्हणेन.
सर्वांनी करायचं. हा शेवटचा आसन आहे,
संपूर्ण शरीर स्थिर शांत होत आहे.
शेवटचा आसन आहे, सर्वांनी करायचं.
पायापासून सुरुवात करायची आणि संपूर्ण अंग शांत, स्थिर, शिथिल होत आहे असं आपण म्हणायचं आहे. माझ्या शरीराचे संपूर्ण अवयव शांत, स्थिर होत आहेत. तळपाय शांत, स्थिर, शिथिल होत आहेत. पंजे, बोटे, पिंढऱ्या, गुडघे शांत, स्थिर, शिथिल होत आहेत. मांड्या, कमर, कमरेपासून खालील संपूर्ण माझा भाग शांत, स्थिर, शिथिल होत आहे. माझी पाठ, पोट, छाती शिथिल, शांत, स्थिर होत आहे. माझे दोन्ही बाहू, मान, हनुवटी, तोंड, नाक, डोळे, डोकं शांत, स्थिर, शिथिल होत आहे. माझे संपूर्ण शरीर शांत, स्थिर, शिथिल होत आहे. माझे संपूर्ण शरीर शांत, स्थिर, शिथिल झालेले आहे. माझ्या हृदय कमळातून सुगंध दरवळत आहे आणि तो सुगंध संपूर्ण शरीरभर दरवळतोय. अशा प्रकारची ही भावना आपण मनात करायची आहे. काही सेकंद आपण थोडंसं शांत बसूया, नंतर आपण आसन विसर्जन करू. काही सेकंद थोडंसं मौन राहा. भावना करा, माझे शरीर सुदृढ, निरोगी, आरोग्य संपन्न होत आहे. माझ्या शरीरातील सर्व आजार नष्ट होत आहेत. माझं शरीर आरोग्य संपन्न बनलेलं आहे. यानंतर जागृत होत असताना एक एक स्टेप आपल्याला व्हावं लागेल. पहिल्यांदा माझे डोके जागृत होत आहे. डोळे, नाक, कान, गळा, दोन्ही बाहू, छाती जागृत झालेली आहे, जागृत होत आहे. पाठ, पोट, कमर माझी जागृत झालेली आहे. पाय, गुडघे, पिंढऱ्या, पंजे, तळवे जागृत झालेले आहे. माझे संपूर्ण शरीर जागृत झालेलं आहे, आरोग्य संपन्न झालेलं आहे. काही सेकंद रिलॅक्स थांबायचं, काही सेकंद. यानंतर आपले दोन्ही हात एकमेकावरती घासायचे व्यवस्थित, चेहऱ्यावरती फिरवायचे आहे. सावकाश गतीने डाव्या बाजूला आपण व्हायचं आहे. सावकाश उठायचं. Thank you sir. या ठिकाणी योगाचे स्टेप आपण इथं पूर्ण केलेले आहेत. पुढील session Dhanraj sir handle करावे.
Yes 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 yes. खूप खूप अभिनंदन सर. आज योगा दिनानिमित्ताने आपण सर्वांना योग्य असे मार्गदर्शन आणि योगा पण गायडन्स केलेले आहे. तर आपलं मनपूर्वक अभिनंदन सर, अभिनंदन सिस्टीमच्या वतीनं. येस येस येस, खूप छान आणि जबरदस्त अशी आपण योगा, प्राणायाम या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन केलेलं आहे. येस येस, खूप खूप अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन सर.
धन्यवाद सर, धन्यवाद. सिस्टमने आम्हाला आज संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि पुनश्च एकदा आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या योग दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. सगळ्यांनी आपण वर्कआउट सोबतच काही वेळ आपण जर योगाचा अवलंब केला, प्राणायामाचा अवलंब केला तर निश्चितच आपलं आरोग्य सुदृढ होण्यासाठी, आपण आरोग्य संपन्न जीवन जगण्यासाठी निश्चितच मदत होऊ शकते. तर पुनश्च एकदा सगळ्यांना योग दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद सर.
येस, बॉक्समध्ये टाकायचंय आजचा योगा स्टेशन कसा वाटला हे सर्वांनी चॅट बॉक्समध्ये टाकायचंय. यस, तर thank you. आज पण खूप जबरदस्त आणि छान अशी एक्सरसाइज, त्यासोबत योगा, प्राणायाम या पण गोष्टीचा आज नॉलेज आपल्याला मिळालं आहे. तर सर्वांनी आज शेवटपर्यंत थांबून हा साऱ्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. तर सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तर यस, या ठिकाणी सर्वांनी आता लागलीच आपला सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे.
यस, सर्वांनी सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे आणि योग्य असं आपल्या कोचच्या मार्गदर्शनानुसार पुढील नियोजन करायचं आहे. तर यस, आज इथंच थांबूयात आपण. तर इथेच कॉल एंड होईल. तोपर्यंत सर्वांना गुड बाय. उद्या भेटूया सकाळी 5:20. तोपर्यंत सर्वांना bye bye. Yes, thank you.
Yes sir, एक एन्जॉय सॉंग लावूयात.